हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत आयुर्वेदिक मेव्याचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे खोबऱ्याचा किस, काजू, बदाम आणि हा थोडासा डिंक. हे सगळं साहित्य तुपामध्ये परतून घ्यायचं. कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आणि त्यामध्ये हे बदाम घालून छान परतून घ्यायचे. बदाम परतल्यामुळे त्यांच्यामधला कच्चेपणा निघून जातो आणि बदामाला छान क्रंचीनेस येतो. आता तूप गरम झालेलं आहे आणि त्यावर हे असे बदाम आपण परतून घेऊ. ह्यामध्ये बदाम परतल्यानंतर त्याच तुपामध्ये काजू घालून काजूही परतून घ्यायचे. परतल्यामुळे काजूलाही एक छान क्रंचीनेस येतो आणि त्यामधला जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. काजू थोडेसे लालसर झाल्यावर तेही काढून घ्यायचे आणि ह्याच तुपामध्ये डिंक तळून घ्यायचा. डिंकाची लाही फुटेपर्यंत तो तळून घ्यायचा. बघा, छान डिंक तळल्या गेलेला आहे. तो बोटांनीसुद्धा क्रश केल्यावर क्रश होतो. डिंक तळला गेला नाही तर तो बोटांनी क्रश होत नाही. आता काजू आणि बदाम मिक्सरला लावून त्याचं असं पावडर बनवून घ्यायची. इथे आपण हे साहित्य मिक्स करण्यासाठी घेतलेलं आहे. हा आहे डिंकाची पावडर. ही पिठी थोडी भाजून घेतली आहे. ही आहे खारीक पावडर आणि ही काजू आणि बदामाची पावडर. इथे घेतलेलं आहे वेलची पूड, ही अश्वगंधा चूर्ण आणि हे शतावरीचं चूर्ण आहे. ह्या सगळ्या पावडर आपण केलेल्या ह्या मिश्रणामध्ये घालून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. शतावरी आणि अश्वगंधा यांचं चूर्ण तसं बघितलं तर लहान मुलं खायला नाक मुरडतात, पण आपण लाडवामध्ये असं थोड्या प्रमाणात टाकून त्याचे लाडू जर बनवले आणि हिवाळ्यात लहान मुलांना किंवा घरच्या ज्येष्ठ मंडळींना खायला दिले तर ते चविष्ट लागतात. हे बघा, लाडू बनवून तयार आहेत. दिसायलाही छान आणि मस्त सुगंधही येतो आहे.
तेवढ्या मिश्रणाचे भरपूर लाडू बनून तयार झालेले आहेत आणि हे खायलाही अतिशय चविष्ट.